मी राह माझं नाव शेख शफी शेख उस्मान, राहणार मेनगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मी दोन तीन वर्षापासून टरबूजची लागवड करत आहे. आला आता मला दोन तीन वर्षापासून टरबूजचा अनुभव आलेला आहे. मागच्या वर्षी त्याच्या एक वर्षा पहिले मला एकरी तीस टन पंचवीस टन माल आलेला आहे आणि ह्या माल कलश कंपनीचा प्रचंड व्हरायटी मी ला दरवर्षी लावतो. आता मला प्रसाद पराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पाटील बायोटेक कंपनीचे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला यावर्षी अपेक्षित प्रमाणे उत्पन्न जास्त येत आहे. आता मी लावले या शेतात दीड एकर आहे, याच्यात मला कमीत कमी चाळीस किंवा बेचाळीस टन माल येईल. आणि मला प्रसाद पठाडे आप्पाचं वे वेळोवेळी मार्गदर्शन भेटल्यामुळे आणि ते माझ्या शेतात वेळोवेळी आल्यामुळे माझ्या उत्पन्नात भर झाली आणि मला उत्पन्न भरभरून निघाला. आता आमच्या शेतात हार्वेस्टिंग चालू आहे. काल आम्ही एक दहा टनचा ट्रक भरून व्यापाऱ्याला दिला. आज पण दहा किंवा बारा टनचा ट्रक भर भरणं चालू, हार्वेस्टिंग चालू आहे. आणि काल उद्या कमीत कमी वीस बावीस टन माल उद्या निघेन. मागच्या वर्षी उत्पन्नात घट होती, यावर्षी उत्पन्न जास्त वाढलेलं आहे. कमीत कमी यावर्षी आम्हाला सात ते आठ टनापर्यंत टनापर्यंत उत्पन्न एकरी वाढलेलं आहे. मागच्या वर्षी पंधरा सोळा आलं तर यावर्षी बावीस तेवीस टनापर्यंत उत्पन्न येणार आहे. आम्ही या शेतात पाटील बायोटेक कंपनीचं तंत्रज्ञानाचं औषधी, फर्टिलायझर्स वेळोवेळी वापरले गेलं आणि त्यांच्या तंत्रज्ञानामुळे आमचा मळा हार्वेस्टिंगच्या वेळीसुद्धा हिरवागार राहिला आणि डावणी, भुरी हे जे रोग येतात, मर, हे रोग पण आले नाही. हार्वेस्टिंग झाल्यानंतरसुद्धा आमचा मळा हिरवागार आहे. आणि आम्हाला पाटील बायोटेक कंपनीचे साहेब पठाडे साहेब यांचे वेळोवेळी मार्गदर्शन आणि वेळोवेळी शेतात येणं हे फायद्याचं फायदेशीर ठरलं. आणि आमच्या शेतात पन्नास दिवस किंवा पंचावन्न दिवस झाल्यावरती आम्ही सगळे ड्रेचिंग विर्चिंग झाल्यावरती पाटील बायोटेकचे पठाडे साहेब यांनी आम्हाला साईज गेन औषध दिलं. ते औषध आम्ही एका एकरला एक अर्धा अर्धा लिटर सोडलं आणि तेव्हा तेव्हा आमच्या फळांची साईज दोन तीन किलो होती. ते औषध सोडल्यानंतर आम्हाला कमीत कमी सहा सात किलोचं फळ, आठ किलोचं फळ अपेक्षेप्रमाणे झालं. आजच्या कंडिशनला हे फळ कमीत कमी चौदा किंवा तेरा इंच लांब आहे आणि आतमध्ये लाल गर्द आहे आणि अपेक्षेप्रमाणे साईज झालेली आहे. साखर पण गोडवा पण याच्यात भरपूर आहे. हे सा सर्व पाटील बायोटेक कंपनीची किमी आहे. आज आमच्या शेतात पाटील बायोटेक कंपनीचं आम्ही रासायनिक खते, वॉटर सोल्युबल खते, ड्रेचिंग सगळं संपूर्ण मल्चिंग, इतर रासायनिक खते पूर्ण आम्ही शेतात बियाण्यापासून खर्च कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार रुपये आलेला आहे. आजच्या कंडिशनमध्ये आमचा हा प्लॉट अकरा रुपये किलोनी हार्वेस्टिंग चालू आहे. कमीत कमी अपेक्षेप्रमाणे चाळीस किंवा बेचाळीस टन माल आमचा येईल, तर आम्हाला कमीत कमी चार साडेचार लाख रुपये या मालाचे बनतील. पण यावर्षी आम्ही पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरल्यामुळे आम्हाला यावर्षी चाळीस बेचाळीस टन माल आलेला आहे. तर आम्हाला कमीत कमी पंधरा सोळा टन जास्त माल आलेला आहे. पावणे दोन लाख रुपये एक्स्ट्रा यावर्षी उत्पन्नात वाढ होते. आम्हाला यावर्षी खर्च पण कमी आलेला आहे, जमिनीची पण पोत सुधारलेली आहे आणि हार्वेस्टिंगचा खर्चही पण कमी आला आणि या पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानाने जमिनीची पोत पोत पण सुधारली, भाव पण चांगला भेटला, मजुरी कमी मजुरी कमी लागली फवारणीला. आणि पाटील बायोटेकचे जे शे वॉटर सोल्युबल आहे किंवा शेड्यू आपले लिक्विड आहे, लिक्विडमध्ये औषधी काही जास्त महाग नाही, कमी प कमी दरात आहे, बाकीच्या कंपन्यापेक्षा कमी दरात आहे आणि कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त येतं. माझं शेतकऱ्यांना, सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना का पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरले गेल्यावर जमिनीची पोत सुधारते आणि जमिनीचा समतोल राहतो. आणि तुमच्याकडे कोणतीही शेती असो, हलकी असो, भारी असो, कुठलंही पीक असो किंवा कोणतेही पीक असो, कमी खर्चामध्ये आणि कमी याच्यात जास्त उत्पन्न येतं. याच्यामुळे आम्ही पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान जास्त वापरलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी पण पाटील बायोटेक कंपनीचं तंत्रज्ञान वापरणं खूप गरजेचं आहे. जे निसर्गाचे समजा काही काही आलं बी आपल्या समजा त्याच्यातून त्याला हे औषधी बळी पडू देत नाही. बाजारभाव आपल्या हातात नाही आहे, पण त्या हिशोबाने या कमी खर्च आला आणि जास्त उत्पन्न आलं तर आपल्याला हे पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान चांगलं फायदेशीर पडतं.